आणि त्यामुळे मुक्ताईनगर परिसरामध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर आनंद आहे, उत्साह आहे. ताईंना क्रीडा आणि युवक कल्याण याचं राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे. क्रीडा खात्यामध्ये आणि युवक कल्याणामध्ये काम करण्यासाठी फार मोठी संधी त्यांना उपलब्ध झालेली आहे. आगामी कालखंडामध्ये आदरणीय नरेंद्र मोदींचं धोरण हे युवकांना आकृष्ट करणं, युवकांच्या कल्याणासाठी व क्रीडा धोरण जाहीर करून क्रीडा या विषयाला प्रोत्साहन देण्यासाठी अनुकूल असं आहे. मला आनंद आहे की अन्य कुणाच्या मंत्रिमंडळाला स्थान असल्यापेक्षाही मोदीजींच्या मंत्रिमंडळामध्ये रक्षाताईला स्थान मिळालं, यापेक्षा मोठा अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण दुसरा नाही.
हो, अपेक्षा होती तुम्हाला ताईंना मंत्रिपद मिळेल अशी?
गेले अनेक तीन वर तीन टर्म रक्षाताई या या ठिकाणी खासदार म्हणून काम करत आहे आणि त्यांच्या कामाचं मूल्यमापन वारंवार पक्षाने केलेलं आहे, मोदींच्या कालखंडामध्ये केलेलं आहे आणि तिसऱ्यांदा केल्यानंतर विभागीय समतोल पाहता, विभागीय परिस्थिती पाहता रक्षाताईंना मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी आशा आम्हाला सर्वांनाच होती आणि त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी विश्वास ठेवला आणि मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये रक्षाताईंना स्थान मिळालं.
हो, काय अपेक्षा आहेत रक्षाताईंकडनं कामाच्या संदर्भामध्ये आपल्या?
आणि रक्षाताई युवक आहे आणि याआधी जिल्हा परिषदेला असताना त्यांनी शिक्षण आणि क्रीडा खातं सांभाळलेलं आहे, तर क्रीडा विषयाची माहिती त्यांना बऱ्यापैकी आहे. युवकांच्या कल्याणासाठी योजना युवक म्हणून त्या पुढाकार घेऊन करतील आणि युवकांना या ठिकाणी वेगवेगळ्या दृष्टिकोनातनं, रोजगाराच्या दृष्टिकोनातनं असेल, खेळाच्या दृष्टिकोनातनं असेल, ज्या युवक कल्याणाच्या गोष्टी आहेत त्या करण्यासाठी त्या प्राधान्य देतील असं मला वाटतं.
भाऊ, छगन भुजबळांनी नाराजी व्यक्त केली आहे की मी ज्येष्ठ असल्या कारणाने लोकसभा माझी लढवायची इच्छा होती.
छगन भुजबळ साहेबांना राज्यसभेमध्ये जायची इच्छा होती असं त्यांनी आपलं वक्तव्य केलेलं आहे. मला वाटतं भुजबळ साहेब सिनियर आहेत आणि गेले अनेक वर्ष ते सातत्यानं राजकीय क्षेत्रात चांगलं काम करत आहेत. अशा ठिकाणी राज्यसभा जाण्यासाठी इच्छा असणं काही गैर नाही आहे. शेवटी पक्षाचा निर्णय अंतिम असतो.
भाऊ, रक्षा रक्षाताईंनी मत व्यक्त मत व्यक्त केलेलं आहे की तुम्ही आणि गिरीश भाऊ एकत्र आले तर जिल्ह्याची ताकद वाढेल.
चला, त्यांना सर्वजण एकत्र आले तर ताकद वाढते.